शिवसेनेचे पदाधिकारी भाजपच्या वाट्यावर अमोल शिंदे यांनी दिलं स्पष्टीकरण करणार आहे खास करून दिलीप भाऊ कोल्हे असतील हरिभाऊ चौकोले असतील समर्थ मोठे असतील या लोकांनी मला वाटतं आता कॅमेऱ्यासमोर येऊन त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे काही दिवसासाठी दिलीप भाऊ राष्ट्रवादीतून शिवसेनेत आले होते त्यांनी आम्हाला खूप असं मार्गदर्शन केलं ते ज्येष्ठ नेते आणि आता खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीला त्यांच्या अनुभवाची कामाची गरज असल्यामुळं त्यामुळे ते आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत मला ते बहुंचा आता तिसरा किती पक्षप्रवेश माहीत नाही चौथा पक्षप्रवेश आहे आणि आता भारतीय जनता पार्टीत ते प्रवेश करून भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम करतील आमची युती आहे जरी ते आमचे जुने सहकारी असतील त्यांच्याबद्दल आमचं कुठलंही दुमत नाही आहे शेवट दिल्या घरी सुखी राहा काम करा तिथं राहून ज्या इथं काही गोष्टी घडल्या तर न होता तिथंसुद्धा एकोपा ठेवण्याकरता ह्या सगळ्या मंडळींना काम करावं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेनावाढीसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी येणाऱ्या काळात काम करणार आहोत आणि अनेक प्रवेश शिवसेनेत होणार आहेत अवघ्या काही दिवसामध्ये तुम्हाला लक्षात येईल की शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्यांची रांग जरी दोन तीन पदाधिकारी गेले तरी हजारोच्या संख्येनं काही आदर पक्षांना शिवसेनेमध्ये आपल्याला बघायला आहे की शिवाजी सावंत देखील भाजपच्या वाटेवर आहेत तुम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम केलेलं आहे प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर हे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत त्यांचा शिवसेनेला खूप उपयोग झालेला आहे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी आजवर त्यांनी शिवसेना वाढीसाठी काही का प्रयत्न केला आहे पण आज काही कारणाने ते पक्ष सोडत आहेत मला असं वाटतंय त्यांच्या स्थानिक राजकारणाचा त्यांच्या कौटुंबिक राजकारणाचा हा निर्णय आहे का काय असं वाटतंय त्याच्यामुळं ते जिथं जातील तिथं त्यांचं नेतृत्व करण्याचं काम करतील आणि त्यांनाही लोक माझ्या खूप शुभेच्छा आहेत आज भारतीय जनता पार्टी युती आहे त्यामुळे आम्हाला सुद्धा आज जरी तिकडे गेले असले तरी पुन्हा मांडीला मांडी लावून बसायचं आहे दादाचा दा गट असू द्या हे असू द्या आणि हे ज्येष्ठ नेते आहेत त्यांना माझ्या ही जी काही घटना घडली आहे याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने काय केलंय असं मला मुळीच वाटत नाही काही स्थानिक राजकारणामध्ये आणि त्यांच्या कौटुंबिक राजकारणामध्ये कंटाळून काही लोक पक्षप्रवेश करत आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं काही जास्त परिश्रम घेतलेत असं वाटत नाही कारण या लोकांनी हा निर्णय घेतला होता आणि ऑपरेशन लोटस वगैरे हो नाही ऑपरेशन टायगर काही दिवसात आपल्याला दिसेल ना ना कंटाळून आप नाही ह्या लोकांची ना। नक्कीच गरज होती ह्यांच्या मार्गदर्शनाखाली या दिवसानं शिवसेना मोठ्या प्रमाणात काम केलेली आहे पण आदरणीय एकनाथजी साहेब ते अतिशय तुम्हाला माहीत आहे अशा पद्धतीचे कणखर नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व त्यांच्या समंजस पद्धतीनं जर त्यांच्यापाशी काही गोष्टी मांडल्या गेल्या असत्या तर नक्की त्यातनं मार्ग निघाला असता पण पन हट्टीपणाने आपण आपल्याच मनासारख्या काही गोष्टी कराव्यात असं म्हटल्यामुळं मला वाटतं कदाचित मार्ग निघाले पक्षाला कंट महेश साठेंना कंटाळून आणि पक्षात होणारे इनकमिंग याला कंटाळून त्यांनी पक्ष सोडला कुणाच्या नावावर काय चर्चा करणार भाऊ चाळीस लोक चालले तर कसं एक दोन नाही चाळीस लोक चाललेत मी हे सांगितलं की जरी आज काही शिवसैनिक भारतीय जनता पार्टीत गेले असतील तर येणाऱ्या काळामध्ये हजारोच्या संख्येनं आदर पक्षातनं तुम्हाला शिवसेनेत आलेले दिसतील ते नक्की समोरण्याचा वरिष्ठांनी प्रयत्न केलेला आहे पण नक्की दुखतंय कुठे हे कुणालाच कळी नाही कारण आमचे कौटुंबिक वादातनं हे सगळं घडतंय की शिवसेना पक्षामध्ये ह्यांना चा पाहिजे असलेली एकाशाही पाहिजे म्हणून हे सगळं घडतं आहे हे काय गोष्टी शेवट पक्ष हा सगळ्यांचा पक्ष आहे पक्ष कुणा एकट्याचा नाही आहे आणि पक्षामध्ये मालक कोणी होऊ शकत नाही पक्षाचा पक्षामध्ये सगळे समान आहेत आणि या भावनेतनं जर आपण सगळे राहिलो तर मग पक्षामध्ये अशा गोष्टी होणार नाहीत आणि आत्ता त्यांनी ज्या पक्षात प्रवेश केलेला आहे त्या पक्षाला तर शिस्तीची खूप गरज आहे असं सा सांगितलं जात आहे आणि तिथं जाऊन आता नक्कीच मला वाटतं आहे की काही लोकांना शिस्त लागल्याशिवाय राहणार